साहेब, काहीतरी अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय सेन्सिटिव्ह आहे, मी आपल्याशी ते फोनवर पण बोलू इच्छित नाही, समक्ष भेटीसाठी तुमची वेळ हवी. त्यांच्या त्या बोलण्याच्या सुरावरून सुद्धा मला लक्षात आलं की काहीतरी अत्यंत गंभीर आहे. सर्व झाल्यावर त्यांनी असं माझ्यासमोर एक कागद ठेवला आणि तो ठेवता ठेवता मला म्हणाले की सर, ही आपल्या सहीची एन ए बिनशेतीची ऑर्डर आहे. मला हे मुख्य व्यवस्थापक म्हणाले की साहेब, ज्या जमिनीकरता दिली आहे तिथे बिनशेतीला परवानगीच नाही, बिनशेती द्यायला परवानगीच नाही, पण आदेश तर दिसतोय आपल्या सहीचा. हा मुख्य व्यवस्थापक मला म्हणाले की मला या सहीबद्दल मला शंका आहे की ही तुमचीच सही आहे का. आणि मी पहिली नजर टाकली त्याच्यात माझे मलाच माहिती होतं की ही माझी सही नाहीच. एक रॅकेट होतं या खोट्या बिनशेती आदेश देणार, आणि ते चालवण्यामध्ये काही निवृत्त तहसीलदार होते. त्याच्यात त्या औद्योगिक संघटनेचे एक पदाधिकारी होते, त्यांचे मला फोन आणि मला फोनवर त्यांचं वाक्य होतं, साहेब आमच्या सगळ्यांच्यावर आता आत्महत्या करण्या वाचून इलाजच नाही. माझ्या कार्यालयामध्ये काम करत बसलो होतो, सकाळची वेळ. माझ्या सेक्रेटरीनी मला फोनवर सांगितलं की जिल्हा उद्योग केंद्राचे मुख्य व्यवस्थापक, याला मराठीमध्ये म्हणतात डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर चे जनरल मॅनेजर, एक राठोड म्हणून अधिकारी होते. तर माझी सेक्रेटरी म्हणाली की ते तुमच्याशी बोलू इच्छितात. आता हे जिल्हा उद्योग केंद्र ही शासनाची योजना विशेषतः युवकांना रोजगाराच्या संधी, त्यासुद्धा स्वयंरोजगार म्हणजे नवे उद्योग व्यवसाय स्थापन करणे, तर त्या दृष्टीने आधी प्रशिक्षण पण आणि मग पुढे भांडवल पुरवणे, नव्या उभारण्याच्या उद्योगांना चालना देणे आणि अशा उभारणाऱ्या उद्योगांना पुढे बाजारपेठा उपलब्ध करून द्यायलाही मदत, या सगळ्या रेंजवर काम करणारी ही महाराष्ट्राची शासकीय संस्था जिल्हा उद्योग केंद्र, ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर.
थोडंसं व्यवस्थापन शास्त्राच्या इंग्लिश भाषेत येईल बॅकवर्ड लिंकेजेस. तर बॅकवर्ड म्हणजे तो व्यवसाय सुरू करण्यासाठी आधी जे सगळे आधार लागतात, बॅकवर्ड लिंकेजेस. आणि मग तो नवा उद्योग व्यवसाय सुरू झाला तर त्याचे फॉरवर्ड लिंकेजेस, म्हणजे आता तुमची पुढची बाजारपेठ, या वस्तू किंवा सेवेचे ग्राहक कोण, त्यांना नेमकी देण्याची सेवा, हे सगळं. तर डी आय सी मागची भूमिका होती की या पूर्ण रेंजवर विशेषतः युवकांना आणि विशेषतः उद्योजकता, आंत्रप्रेन्युअरशिप याचं पूर्ण प्रशिक्षणापासून ते व्यवसाय स्थापन करून तो पुढे यशस्वीरित्या चालवणे, भांडवल पुरवठ्यासहित, कॅपिटल भांडवल पुरवठ्यासहित, हे जिच्यावर सोपवलेली जबाबदारी ती महाराष्ट्राची शासकीय संस्था, तिच्या पुण्यातल्या ऑफिसचे प्रमुख जनरल मॅनेजर, त्या पदाचं नाव मुख्य व्यवस्थापक, तर ते फोनवर होते, श्रीयुत राठोड नाव त्यांचं. मला ते फोनवर म्हणले की साहेब काहीतरी अतिशय महत्वाचं आणि अतिशय सेन्सिटिव्ह आहे, मी आपल्याशी ते फोनवर पण बोलू इच्छित नाही, समक्ष भेटीसाठी तुमची वेळ हवी. त्यांच्या त्या बोलण्याच्या सुरावरून सुद्धा मला लक्षात आलं की काहीतरी अत्यंत गंभीर आहे. आणि फोनवर सुद्धा, कारण तुम्हाला काय कल्पना नाही की दो-, दुसरा कोणी फोन ऐकत असेल का, टॅप करत असेल का, तिकडून वाटा फुटतील का ह्या मुद्द्यांना. मला गांभीर्य लक्षात आल्यामुळे मी त्यांना लगेचची दुसऱ्या दिवशीची वेळ दिली. ठरलेल्या वेळेनुसार ते माझ्यासमोर आले आणि एक जे पहिलं हसतमुखपणाने नमस्कार, बसा, चहा का कॉफी इत्यादी सर्व झाल्यावर त्यांनी असं माझ्यासमोर एक कागद ठेवला आणि तो ठेवता ठेवता मला म्हणाले की सर, ही आपल्या सहीची एन ए बिनशेतीची ऑर्डर आहे, औद्योगिक बिनशेती. एखादा कोणाला कुठला तरी कारखाना काढायचा आहे तर जे बिनशेती म्हणजे जमिनीवर काही बांधकाम करायचं आहे, कायद्यामध्ये त्याचे तीन प्रकार. इथला कायदा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम, महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड, आम्ही बोली भाषेत एम एल आर सी असा त्याचा उल्लेख करायचो. त्याचे सेक्शन्स आहेत त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस. मी त्याच्या गुंत्यामध्ये नाही आत्ता जात. मुद्दा हा आहे की हे जे बिनशेती म्हणजे मला कोणत्याही माणसाला जमिनीच्या कोणत्याही भागावर बांधकाम करायचंय तर त्याला शासनाची परवानगी लागते. त्या बिनशेतीचे प्रकार तीन, निवासी म्हणजे घर बांधण्यासाठी, वाणिज्यिक निवासी रेसिडेन्शियल, वाणिज्यिक कमर्शियल म्हणजे मला कुठला तरी ट्रेड अँड कॉमर्स व्यापार इत्यादी त्याचं काही आस्थापना एस्टॅब्लिशमेंट करायचे, आणि औद्योगिक इंडस्ट्रियल एने.
तर यातले इंडस्ट्रीयल एन एचे अधिकार कलेक्टरकडे, म्हणजे त्यावेळी माझ्याकडे होते. आणि माझ्यासमोर जिल्हा माहिती जिल्हा उद्योग केंद्राच्या मुख्य व्यवस्थापकांनी एक ठेवला कागद. ते म्हणाले, ही आपल्या सहीची बिनशेती, औद्योगिक बिनशेतीची ऑर्डर आहे, म्हणजे दिलेली परवानगी की अमुक एका प्लॉटवर आता तुम्हाला काही औद्योगिक बांधकाम करायचं आहे, त्याला ही सही. मला हे मुख्य व्यवस्थापक म्हणाले की साहेब, ज्या जमिनीकरता दिली आहे तिथे बिनशेतीला परवानगीच नाहीये, बिनशेती द्यायला परवानगीच नाहीये, पण आदेश तर दिसतोय आपल्या सहीचा. हा मुख्य व्यवस्थापक मला म्हणाले की मला या सहीबद्दल मला शंका आहे की ही तुमचीच सही आहे का. आणि मी पहिली नजर टाकली त्याच्यात माझे मलाच माहिती होतं की ही माझी सही नाहीच. आणि मग हे मुख्य व्यवस्थापक मला म्हणाले की साहेब, माझ्याही मनात हे होतं, तुम्ही काय कळून सवरून जिथे बिनशेतीला परवानगी नाही तिथे तुम्ही द्याल असं मला वाटत नाही, असा विश्वास या श्रीयुत राठोड यांच्या मनामध्ये, म्हणून त्यांच्या मनात उद्भवलेली शंका की हा सरकारी कागदच काहीतरी फ्रॉड असला पाहिजे, तुमची सही काहीतरी खोटी असली पाहिजे. आणि हा संवेदनशील मुद्दा मला फोनवर बोलायचा नव्हता म्हणून समक्ष पहिल्या नजरेत मला दिसलंच की तो कागद आणि त्यावरची माझी सही फ्रॉड आहे. याचा अर्थ उघड आहे की कलेक्टरची खोटी सही करून असं जणू दाखवलं जातंय की हे कुठले तरी कायदेशीर बिनशेतीचे आदेश आहेत. आमचं दोघांचं मिळून मग ठरलं की या विषयामधली गोपनीयता पाळून पण आता ह्याच्या मुळाशी जाऊन हे खणून काढायचंय की हे करणारं कोण, कुठलं, कसं, काय करतात. यथावकाश आम्ही अर्थातच ते खणून काढलं. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट म्हणजे एक रॅकेट होतं या खोट्या बिनशेती आदेश देणारं, आणि ते चालवण्यामध्ये काही निवृत्त तहसीलदार होते त्याच्यात. आम्ही अर्थातच ते सर्व शोधून काढलं आणि आवश्यक ती पोलीस कारवाई नीट करून कठोर पावलं तर आम्ही उचललीच. पण मग या कारवाईचा एक परिणाम होता, तो म्हणजे ज्यांना ज्यांना या प्रकारच्या फ्रॉड एने होत्या औद्योगिक बिनशेती, आता त्यांना पण नोटिसा देणं भाग होतं.
तुमच्याकडची आहे ती फ्रॉड आहे. कायद्यामधलं एक तत्व असतं, ignorance is not an excuse. मला कायद्याच्या एका तत्वाचं एखाद्या अज्ञान होतं हे समर्थन नाही असू शकत. थोडं तिथलं गृहीत आहे की तुम्ही जेव्हा एखादा व्यवसाय, एखादी ऍक्टिव्हिटी चालवता तर ती चालवणाऱ्याची जबाबदारी आहे की सर्व बाजूंनी तपासून आपण करतो ते कायदेशीर आहे ना. तेव्हा आमच्या कर्तव्याचा भाग होता की अशी ज्यांच्या ज्यांच्याकडे फ्रॉड दिसून येईल त्या सर्वांना नोटिसा द्यायच्या. आम्ही रीतसर ती कारवाई चालू केली. ती कारवाई चालू असताना मला इकडे पुण्याच्या सिंहगड रोडला माणिकबाग नावाचा एक प्रदेश आहे, त्यामध्ये अनेक उद्योग व्यवसाय एका विशिष्ट जागी की तिथे सगळे उद्योग व्यवसायच आहेत आणि मग त्यांची म्हणून एक उद्योजकांची संघटना होती, माणिकबाग उद्योजकांची संघटना. हे सगळे इंडस्ट्रियलिस्ट पण छोटे, इंग्लिशमध्ये ज्यांना स्मॉल आणि मीडियम, लघु आणि मध्यम, आणि खरंच आहे की आपलं भांडवल गुंतवून आपली उद्यमशीलता बुद्धी वापरून जे तिथे व्यवसाय उभे करतायत, तर त्या औद्योगिक संघटनेचे एक पदाधिकारी होते, त्यांचे मला फोन आणि मला फोनवर त्यांचं वाक्य होतं, साहेब आमच्या सगळ्यांच्यावर आता आत्महत्या करण्या वाचून इलाजच नाही. तर चरकलो मी की एखादी व्यक्ती एकदम हे विधान करण्याच्या टोकाला जाते, हे गंभीर गोष्ट आहे. मग मी त्यांना विचारलं की काय नेमकं काय झालं, मला थोडं समजावून सांगा. तर ते म्हणाले, साहेब समजावून सांगतो पण भेटायलाच वेळ द्या. दिली मी. त्यानुसार ते आले, भेटले. माणिकबाग मधल्या वेगवेगळे जे कारखाने उद्योग होते त्यांच्या संघटनेच्या या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही या ज्या नोटिसा दिल्या आहेत त्या सगळ्या आमच्या माणिक बागेतले उद्योग आहेत ते सगळे. हा पदाधिकारी मला म्हणाला की कलेक्टरकडनं औद्योगिक बिनशेती मिळवून देतो असं एक मध्यस्थ म्हणून काम करणारी एजन्सी की जी ते मिळवून द्यायला आमच्याकडनं एक शुल्क, ती पैशाची देवघेव, भ्रष्टाचार नाही, त्याच्या पावत्या मिळतील, पण आम्ही सगळ्यांनी अशा एका एजन्सीला काम सांगितलं होतं. तर साहेब तुम्ही जे बाहेर काढलंय ती ती एजन्सी आहे की ज्यांनी फ्रॉड आम्हाला खोट्या बिनशेतीच आदेश तुमच्या खोट्या सह्या करून आम्हाला दिल्या. फक्त हे पदाधिकारी मला सांगतायत की आमच्या बाजूनी आम्ही ही एजन्सी नेमून त्याला योग्य ते शुल्क देऊन आम्ही बिनशेती तर ते मिळताना आमच्या सगळ्यांचं गृहीत आहे की हा रीतसर कलेक्टरचा बिनशेतीचा हा परवानगीचा हा नमुना आहे. आणि त्या गृहितावर पुढे आम्ही बँकांची कर्ज घेतली.
किंवा सरकारच्या पण नव्या उद्योगांना चालना देणाऱ्या ज्या वेगवेगळ्या योजना असतात त्याच्यामध्ये <coughs> तुम्हाला वीज, पाणी, अन्य सुविधा पहिली पाच वर्ष, सात वर्ष तुम्हाला मोफत मिळतात, किंवा त्या त्या उद्योग व्यवसायावरचे जर वेगवेगळे कर असले, वेगवेगळ्या कस्टम्स, एक्साईज वगैरे, त्या सगळ्यातनं एक कालावधी त्याचा ठरलेला आहे की तुमचा उद्योग स्थिरावेपर्यंत पाच वर्ष, सात वर्ष या सगळ्या सवलती मिळतात. तर मला या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ज्या जमिनीवर आमचा उद्योग, आमचा कारखाना उभा आहे ती मूळची परवानगीच फ्रॉड आहे आणि तुम्ही आमच्यावर तर कारवाया चालू केल्या. हे पदाधिकारी मला म्हणले की आता सरकारच्या वेगवेगळ्या, मी या ठिकाणी गोष्ट सांगण्याकरता म्हणतोय की इंडस्ट्रीज, उद्योग व्यवसाय विभाग महाराष्ट्र सरकारचा, तर मला हे पदाधिकारी म्हणाले की आता आम्हाला सगळ्यांना त्यांनी नोटिसा दिल्या आहेत की तुमची परवानगीच फ्रॉडवर उभी आहे. याचा अर्थ ज्या जमिनीवर तुमचं बांधकाम आहे ते बांधकाम कायदेशीर नाही, त्यामुळे तुम्हाला ज्या सगळ्या प्रकारच्या सवलती मिळाल्या गेली इतकी इतकी वर्ष, तीन पाच सात काय असेल ती, वीज, पाणी, बिलातनं सवलत, कस्टम्स, एक्साईज, उद्योग व्यवसायातल्या किंवा काही ठिकाणी तर औद्योगिक अनुदानाची पण व्यवस्था होती, ग्रँट. तर मला हे पदाधिकारी म्हणाले की आता आम्हाला सगळ्यांना नोटीस आल्या आहेत की तुमचं ते सगळं फ्रॉड आहे, त्यामुळे आता मागील जी वर्ष तुम्हाला हे सगळे फायदे देण्यात आले ते तुमच्याकडनं वसूल, ती तुमची परवानगी रद्द, ते तुमच्याकडनं वसूल, आणि तुम्ही फ्रॉड केलं याबद्दल उलट तुमच्यावर दंड, कारवाई. मला हे पदाधिकारी म्हणाले की आमच्या समोर दुसरा काही रस्ताच नाही, आमच्यापाशी हे पैसे देण्याची क्षमता पण नाहीये आणि कोलमडून पडणार आमचे धंदे. आणि मग ऑफिसमध्ये बसून मात्र हे पदाधिकारी मला तोंडी पण म्हणाले की साहेब, काही अधिकाऱ्यांच्या मग आमच्याकडे मागण्या पण चालू झाल्यात की नोटिसा तर आल्या आणि हे बघ तुला आता नाही तर हे एवढे एवढे कोटी कोटीच्या भाषेत जात होतं ते प्रत्येक उद्योगाला, तर त्यापेक्षा तू जरा मला एवढं दे, तुझं मिटवतो मी. हे अनौपचारिक त्यांनी मला सांगितलं. माणूस म्हणून आणि भारतीय नागरिक म्हणून माझ्या सकट आपली सगळ्यांची ही एक तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी स्थिती असते. दुर्दैवाने नेमकं कोण भ्रष्ट आहे आणि ते भ्रष्टाचार कशा तऱ्हेने करतायत माहिती असतं, पण ते नेमकं बोट ठेवून कायद्याने सिद्ध करणं अवघड किंवा जवळजवळ अशक्य. ती प्रक्रिया सुद्धा इतकी लांबची, त्यामुळे भ्रष्टाचार करणाऱ्यांना माहिती असतं की आपण हा करून नामानिराळे राहू शकतो. We can do this and get away with it. मराठीमध्ये आम्ही त्याला तेल लावलेले पैलवान असा शब्द वापरला की प्रशासन असो किंवा आपल्या राष्ट्रीय जीवनाचे अन्य क्षेत्र, तिथे हे असे अनेक तेल लावलेले पैलवान तेव्हाही आणि आजही दुर्दैवाने उजळ माथ्याने वावरतायत. माझ्यासमोर समस्या तयार झाली की आता हा माणिकबाग एरिया आणि त्यातले शंभरहून अधिक उद्योग व्यवसाय आणि तयार झाला त्यांच्या जीवनाचाच प्रश्न, आणि त्याचा पदाधिकारी म्हणतो आम्हाला आत्महत्या करण्या वाचून काही इलाजच नाही. आणि माझे काम आहे की हे सगळं नीट घटना, कायदा आणि नीतिमत्तेच्या चौकटीत सोडवायचं आहे. मी त्यांचं सर्व समजावून घेतल्यावर मी त्यांना सांगितलं की तुम्ही असे उदास निराशही होऊ नका आणि त्रागाही करू नका. जरा त्या माणिक बागेतल्या सगळ्यांची एक माझ्याबरोबर आपण मीटिंग आयोजित करू, मला जरा सगळ्यांचं समजावून पण घ्यायचं आहे. मी त्यानुसार मीटिंग घेतली, एकूण सगळ्यांचं शांत बसून ऐकूनही घेतलं. त्यामध्ये हे जे समोर निष्पन्न झालंच की एका विशिष्ट एजन्सीला त्यांनी हे औद्योगिक बिनशेतीचं काम दिलं होतं फीच्या बदल्यात, ती निघाली फ्रॉड, आणि त्यांनी कलेक्टरच्या खोट्या सह्या करून बिनशेतीचे नमुने ह्या सगळ्यांना देऊन त्या आधारावर त्यांचे तिथे पुढे उद्योग व्यवसाय स्थापन झाले होते. मी त्या मीटिंगमध्ये त्या सर्वांना कल्पना दिली की मला काम तर कायद्यानुसार करावं लागणार, पण तुमची अडचण लक्षात घेता हा कसं सोडवायचं याचा मला जरा करू दे विचार. त्यानुसार परिस्थितीवर पकड पाहिजे आणि मला ती नेमकी समजलेली पाहिजे, म्हणून नीट आधी एक वेळ ठरवून मी त्या माणिकबाग परिसरातला हा जो एरिया, क्षेत्र की जिथे हे सगळे उद्योग व्यवसाय उभे राहिलेले आहेत त्या फ्रॉड निघालेल्या बिनशेती परवानगीच्या आधारावर, तर मी त्या प्रदेशाला प्रत्यक्ष भेट दिली, फिरलो तिथनं, सगळं समजावून घेतलं आणि ते नेमका तो प्रत्यक्ष एरिया आणि आमचं प्रशासनाचं शास्त्र असेल त्यानुसार त्या जमिनीचे सर्व्हे नंबर, गट नंबर, त्याचे नेमक्या हद्दी कोणत्या, या सगळ्याचा. त्यावेळी पुणे जिल्ह्याचा प्रादेशिक विकास आराखडा तयार करण्याच्या वैधानिक स्टॅच्युटरी कायदेशीर मीटिंग चालू होत्या. त्याचा पुणे जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी या नात्याने मी पदसिद्ध सदस्य तर होतोच, आणि महा जिल्ह्याचा प्रादेशिक आराखडा याचा अर्थच आहे की पुढची पंचवीस किंवा तीस वर्ष ठेवून पुणे जिल्ह्याचा विकास, त्यामध्ये जमिनीचा वापर आणि ती भविष्य काळावर दृष्टी ठेवून <coughs> आत्तापासून नियोजन कसं करायचं अशी कायद्यातली व्यवस्था. या ठिकाणचा कायदा आहे Maharashtra regional town planning act, Maharashtra प्रादेशिक नगर नगर नियोजन कायदा. त्याचे वेगवेगळे सेक्शन आहेत, ते आजही माझ्या लक्षात आहेत. त्यानुसार ती मीटिंग चालायची. ती विभागीय आयुक्त, कारण विभागीय आयुक्त हे पदसिद्ध प्रादेशिक विकास नियंत्रणाचे संचालक असं त्या पदाचं त्या कायद्यातलंच स्वरूप होतं. त्यांच्याबरोबर आमच्या मीटिंग्ज व्हायच्या. या विषयाचा एक गंभीर किस्सा मागे मी सांगितलाच आहे. त्यामुळे हा सगळा विषय लक्षात घेऊन चिंतन करताना आणि कायद्याचा अभ्यास करताना मला समोर लक्षात आलं की प्रादेशिक आराखडा नियोजनाचा तयार करताना जिल्ह्याचा तिथे शेतजमीन कोणती, बिनशेती कोणती, त्या बिनशेतीमधली सुद्धा निवासी कोणती, वाणिज्यिक कोणती, औद्योगिक कोणती असं ठरवून त्याचं कलर कोडिंग असतं, रंग दिलेले असतात त्याला. हे अधिकार त्या समितीकडे असतात. मी त्या कायद्याचा अभ्यास करून रीतसर समितीच्या बैठकीमध्ये प्रस्तावित केलं, हे सगळा अहवाल मांडला, काय घडलंय हे मांडलं. त्यांनी त्या माणिकबाग मधल्या उद्योजकांच्यावर कोणती वेळ आली आहे हे मांडलं आणि प्रस्तावित केलं की आज जमिनीवरची तर एक वस्तुस्थिती आहे की तिथे उद्योग व्यवसाय आहेत. आता त्यांनी एका विशिष्ट एजन्सीला एनएचं दिलं, ते फ्रॉड निघालं. आपण त्या एजन्सीवर पण कायदेशीर कारवाई केली आणि या सर्व उद्योगांवरही कायदेशीर म्हणजे ह्यांना ह्यांच्यावर आवश्यक तो दंड होणार. पण त्या नादामध्ये हे सगळेच देशोधडीला लागून आता इलाजच नाही, नाही तर हे एकतर मागल्या सर्व वर्षांच्या सवलती रद्द, त्यामुळे ते सगळे कोट्यवधी रुपये आणून भरा, शिवाय मिळवलेल्या सवलती एका फ्रॉड कागदावर आधारित होते, त्यामुळे तुमच्यावर इतका दंड, तर हे सगळं न्यायाला धरून आहे का? म्हणून मी त्या आमच्या संवैधानिक मीटिंगमध्ये प्रस्तावित केलं अहवाल सादर करून की माणिकबागला हा प्रदेश आपण त्याला स्पॉट झोनिंग असं कायद्यातलं नाव आहे, स्पॉट झोनिंग, की मला माहिती आहे की त्या विशिष्ट जागी आता उद्योग व्यवसाय आहेत आणि ते सर्व भारतीय आहेत, ते बांगलादेशी किंवा रोहिंग्या घुसखोर नाही आहेत. तुम्ही त्यांना देशोधडीला लावणार आहात का? करणार असलो तर पर्याय व्यवस्था देणार आहोत का? अन्यथा या नगर नियंत्रण कायदा आणि प्रादेशिक आराखडा तयार करायचा, त्यात कायद्याची व्यवस्था आहे. मी त्या बैठकीसमोर प्रस्तावित केलं की आपण माणिकबागेमध्ये जिथे हे उद्योग व्यवसाय आहेत तो स्पॉटच आपण औद्योगिक म्हणून आपण जाहीर करू. एकदा तो केला की त्या संबंधित व्यवसायांवर कलेक्टर ऑफिसमधून आवश्यक ते दंड देऊन पण आता त्यांना रीतसर बिनशेती मिळेल. ती मिळाली की पुढच्या ज्या सवलती मिळाल्या त्या कायदेशीर ठरतील आणि हे जे उद्योग बंद पडून देशोधडीला लागून काही जणांच्या डोक्यात आत्महत्येसकटचे विचार याची आवश्यकता उरणार नाही. माझा हा प्रस्ताव सुद्धा संपूर्ण समितीने समजावून घेतला, मान्य केला आणि एक मोठी समस्या देशाची घटना, कायदा आणि मानवी नीतिमत्तेच्या चौकटीमध्ये सोडवण्याचा आम्हाला सर्वांनाच आनंद घेता आला.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.